नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांचे जमिनी संदर्भातील वाद मिटणार, भूमी अभिलेख विभागाने घेतला मोठा निर्णय. मित्रांनो, महाराष्ट्रात सातबारा उतार्यानुसार नकाशे उपलब्ध नसल्यामुळे जमीन हद्दीचे वाद नेहमीच उद्भवत असतात. या समस्येमुळे अनेक प्रकरणे न्यायालयात प्रलंबित असून भावकीतील तंटेही वाढले आहेत. मात्र या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने प्रत्येक सर्वे क्रमांकाला नकाशाची जोड देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, या उपक्रमामुळे प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या जमिनीची नेमकी हद्द कोणती आहे हे स्पष्ट होईल. परिणामी सीमाशुल्क वाद मिटतील, खरेदी विक्री सोपी होईल, बँकाकडून कर्ज मंजुरीची प्रक्रिया देखील जलद गतीने पार पडेल. मित्रांनो, राज्यातील बारा तालुक्यांमध्ये हा प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येणार असून लवकरच त्याला सुरुवात होणार आहे. अनेक वेळा एकाच सातबारा उतार्यावर अनेक खातेदार असतात, त्यामुळे त्या जमिनीचे पोट हिस्से तयार करण्यात येतात. मित्रांनो, पोट हिस्सेदार जर जमीन विकू इच्छित असेल तर त्यासाठी इतर खातेदारांची संमती घ्यावी लागते. जर कोणाला जमिनीची मोजणी करायची असेल तर सर्व पोट हिस्सेदारांची मान्यता आवश्यक असते. संमतीच्या अटीमुळे अनेक वेळा जमीन व्यवहार अडकतात आणि न्यायालयात प्रकरणे दाखल होतात. मित्रांनो, बारा तालुक्यातील प्रत्येक गावात सातबाऱ्याच्या पोट हिस्स्याची मोजणी केली जाईल. प्रत्येक सर्वे क्रमांकाचा स्वतंत्र नकाशा तयार केला जाईल. या नकाशांच्या आधारे सातबारा उतार्यात सुधारणा केली जाईल आणि डिजिटल नोंदी अद्ययावत केल्या जातील. मित्रांनो, सातबारा उतार्यासोबत नकाशा उपलब्ध झाल्याने सीमा विवाद समाप्त होतील. जमीन खरेदी विक्री प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सुलभ होईल. पोट हिस्सेदारांना इतर खातेदारांची संमती न घेता जमीन व्यवहार करण्याची मुभा मिळेल. बँकेकडून कर्ज मिळण्यास अधिक सोपी प्रक्रिया होईल. मित्रांनो, प्रत्येक सर्वे क्रमांकानुसार नकाशा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे गावातील जमीन मालकांची स्पष्टता वाढेल आणि जमीन क्षेत्रही निश्चित होईल. हे मोठे काम असून लवकरच त्याला सुरुवात होईल, अशी माहिती जमाबंदी आयुक्त व भूमी अभिलेख संचालक डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.